नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या YouTube चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेच्या निकालाबाबत, कट ऑफ बाबत आहे. इतिहासात पहिल्यांदाच जवाहर नवोदय विद्यालय निवड समितीनं नवोदयचं कट ऑफ मेरिट सांगितलेलं आहे. याच्या अगोदर ही घटना कधीच घडली नव्हती. वारंवार शिक्षण तज्ज्ञांनी त्याचा पाठपुरावा केल्यानंतर प्रसार माध्यमांच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून याच्यावरती आवाज उठवला होता. काही अंशी त्याला यश येताना दिसतंय. मागल्या 4 वर्षापूर्वी जे प्रॉपर पालकांचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातून मुलांचे फॉर्म भरायचा असा एक नियम आला होता. त्यानंतर आता पुन्हा दुसरा बदल करण्यात आलेला आहे, तो म्हणजे नवोदयचं प्रत्येक जिल्ह्याचं, प्रत्येक तालुक्याचं कट ऑफ मेरिट किती लागलेलं आहे हे या लिस्टमध्ये जवाहर नवोदय विद्यालय निवड समिती यांच्याकडून पूर्ण समर बॉन्ड जे सगळे राज्य आहेत त्यांचे एकत्रित लिस्ट तुम्हाला या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. त्या लिस्टमधील आपल्या महाराष्ट्र राज्याचे असणारी जे इतर जिल्हे आहेत, त्या जिल्ह्याचे तालुके आहेत, त्या प्रत्येक तालुक्याचे मेरिट या ठिकाणी तुम्हाला लिस्टमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजे तुमच्या जिल्ह्याचं प्रत्येक तालुक्याचं मेरिट किती लागलेलं आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. ती लिस्ट कशी बघायची, कशी डाउनलोड करायची, कशी समजून घ्यायची, त्यासाठी मी सातारा जिल्ह्यातील असणारी जे आपल्या 80 मुलांची जी कट ऑफ लिस्ट आहे किंवा ग्रामीण शहरीची कट ऑफ लिस्ट आहे ते कशी समजून घ्यायची या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही तुमच्या इंडिव्हिज्युअल प्रत्येक जिल्ह्याचं तुम्ही पाहू शकता, लक्षात घ्या. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी जेवढे महाराष्ट्रात आहे तेवढीच लिस्ट मी ह्या ठिकाणी डाउनलोड करून घेतलेली आहे. बघा, नवोदय विद्यालय समिती cut off marks for class 6 jnv 2025 summer bond exam date 18 January 2025. तर 18 जानेवारी झालेली परीक्षा आहे, त्या परीक्षेची असणारी इयत्ता 6वीची कट ऑफ मेरिट लिस्ट या ठिकाणी तुम्हाला दिली आलेली आहे. आता प्रत्येक जिल्हे या ठिकाणी अमरावती वगैरे सगळ्या, मी तुम्हाला फक्त यातला आपला जो सातारा जिल्हा आहे एक फक्त समजून सांगणार आहे की कशा पद्धतीनं तुम्हाला समजून घ्यायचं आहे. तर बघा लक्षात घ्या, पहिल्यांदा पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि पुणे या 5 जिल्ह्यातलं मेरिट तुम्ही अवश्य बघा. इतर जिल्ह्यांच्या मानानं या जिल्ह्यातील मेरिट तुम्हाला हाय आणि जास्त लागलेलं दिसतंय, इतर जिल्ह्यामध्ये मात्र कमी थोडंसं त्या प्रमाणात आहे. तर बघा, तर समजून कसं घ्यायचं, मी एक प्राथमिक स्वरूपात तुम्हाला सातारा जिल्ह्याचं मेरिट कसं लागलं या ठिकाणी बघा. सातारा जिल्हा इथून 27 नंबरचा कोड आहे जिल्ह्याचा, तर त्या सातारा जिल्ह्यामध्ये इथं काहीच दिलेलं नाही तुम्हाला. इथं डिस्ट्रिक्ट ब्लॉक कोड आहे, पण त्या ब्लॉक कोडचं काही दिलं नाही, कारण शहराला कुठल्याही प्रकारचा तालुका कोड नसतो. ओव्हरऑल जिल्ह्यातील टॉपचे जे विद्यार्थी असतात 20 विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जातं आणि ते कसं असतं तुम्हाला शहरी भागात सांगितलेलं आहे. मग या ठिकाणी जे लागलेली मुलं आहेत त्यांचं बघा, या ठिकाणी शहरीतून लागलेला जो रुरलचा या ठिकाणी ओबीसीचा मुलगा आहे त्याचा 95 कट ऑफ लागलेला आहे. मुलगी आहे रुरलची ओबीसीची 95चा कट ऑफ लागलेला आहे. त्याच पद्धतीनं रुरलचा एससीचा शहरीतनं लागलेला जो मुलगा आहे त्याचं 92.5, म्हणजे अशा पद्धतीनं आहे. म्हणजे शहरी असेल का इथं नाही, शहरी नाही, शहरी तर रुरल आहे. ओपन ज्या ठिकाणी दिसेल, ओपन ज्या ठिकाणी ओपन असा शब्द प्रयोग असेल याचा अर्थ तो शहरीत आहे बरं का, आणि रुरल असेल तर तो ग्रामीण आहे. मग एससीचा जो मुलगा आहे तो 92.5 आहे, मुलगी आहे ग्रामीणची ती 92.5ची आहे. रुरलचा एसटीचा जर मुलगा असेल तर 88.75चं कट ऑफ लागले. नंतर मुलगी असेल तर 92.5चं कट ऑफ या ठिकाणी लागले. त्यानंतर शहरीचा ओबीसीचा मुलगा आहे तर 96.25चं कट ऑफ लागले. शहरीचा एससीचा मुलगा असेल तर 96.25चं कट ऑफ लागले. ओपनचा म्हणजे शहरीचा एससीची मुलगी असेल तर 96.25चं मेरिट लागले. आणि अपंग जो विद्यार्थी असेल तर त्या ठिकाणी 85चं मेरिट लागले. बघा आता पुढं या ठिकाणी अजून या ठिकाणी काय तुम्हाला या ठिकाणी ब्लॉक नंबर दिलेला नाही, कारण शहराला कुठल्या प्रकारचा ब्लॉक नंबर नसतो. आता अजून मुलगी दिली अपंग कॅटेगरीतली जी मुलगी आहे 97.5ची एकमेव मुलगी असणार आहे, 2 ते 3 जागा असतात, त्यातले एक मुलगा झालेला आहे आणि मुलगी 97.5 जास्त मार्क पडल्यामुळे ती एकूण लागून गेलेली आहे. त्यानंतर बघा शहराचा ओपनचा मुलगा म्हणजे शहरी जनरलचा मुलगा जर असेल तर त्याला 97.5चं मेरिट लागले. शहरी जनरलची मुलगी आहे ती 97.5चं मेरिट लागलेलं आहे. आणि शहरी एसटीचा मुलगा असेल तर 95चं मेरिट. आता या ठिकाणी जर तुम्ही मुलं मोजली तर या ठिकाणी सगळीच मुलं भरणार, पण आपण मोजूया 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 11 12 13 14 14. आता म्हणा सर अजून 6 मुलं कमी पडतात, तर याच कॅटेगरीतली कमी जास्त एका दुसरा आणखी भरला गेला असल्यामुळं ही 20 मुलांची वरती शहरीची कट ऑफची लिस्ट आहे, कुठल्या कॅटेगरीचा कुठला मुलगा लागलेला आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. त्याच्याच नंतर इथं बघा जर बघितलं तर कोड आहे बघा, ब्लॉक कोड, तालुक्याचा कोड आहे. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर मध्ये 2 आहे, 5 नंबरला फक्त 1 आहे, 6 नंबरला 2 आहे, 7 नंबरला 2, 8 नंबरला 2, 9 नंबरला 2, 10ला 1 आणि 11ला 1. आता म्हणून असं का, जर जे तालुके मोठे आहेत त्यामध्ये मुलगा आणि मुलगी दोन्ही घेतलेला आहे. काही तालुक्यामध्ये फक्त मुलगी घेतलेली आहे, काही तालुक्यामध्ये फक्त मुलगा घेतलेला आहे. तिथं बसणाऱ्या मुलांच्या संख्येनुसार प्रत्येक तालुक्याला न्याय देण्यासाठी प्रत्येक तालुक्यातील मुलांची संख्या या ठिकाणी निवडली जाते. पण काही ठिकाणी मुलांची संख्या जास्त असते, खास करून सातारा जिल्ह्यातील असणाऱ्या फलटण तालुक्यामध्ये, त्याचबरोबर कोरेगाव तालुका, कराड तालुका, नंतर तुमचा खटाव तालुका, या ठिकाणी मुलांची संख्या बसण्याची जास्त असते. त्या ठिकाणी मात्र मुलगा आणि मुलगी असं दोन्ही घेतलं जातं. आणि ज्या ठिकाणी मुलांची संख्या कमी आहे त्या ठिकाणी मात्र संख्या तुम्हाला कमी दिसते की एक मुलगा तर घेतलेला त्या मुलगी तर घेतलेली. तर बघा आता या ठिकाणी आपण बघूया, तर एक नंबर जो ब्लॉक कोड आहे तुमचा हॉल तिकीटवर रिसीटवरती तो ब्लॉक कोड तुमचा त्या ठिकाणी लिहिलेला आहे, तालुक्याचा कोड. त्यानुसार मुलगा असेल ग्रामीणचा ओपनचा तर त्याचे 96.25 मेरिट लागले. नंतर मुलगी असेल तर 96.25 कट ऑफ लागले. पुन्हा 2 नंबरचा फक्त तालुक्यात मुलगी सिलेक्शन केलेलं आहे, ग्रामीणची मुलगी ओपनची असेल तर 96.25 मेरिट घेतलेला आहे. 3 नंबरचा जो तालुका आहे त्यात फक्त मुलगा सिलेक्शन केलेला आहे, जनरलचा ओपन कॅटेगरीचा मुलगा आहे, 97.5 मार्क त्याला पडले होते, तो एकटा सिलेक्ट झालेला आहे. त्यानंतर 4 नंबर जो तालुका आहे त्यामध्ये मुलगा आणि मुलगी दोन्हीही ओपन कॅटेगरीचे आहेत, मुलाला 96.25 आणि मुलीला 97.5 मार्क्स पडलेले आहेत. पुन्हा 5 नंबरमध्ये फक्त मुलगा सिलेक्शन केलेला आहे, हे फक्त ओपन कॅटेगरीच्या मुलांसाठीच कट ऑफ लागलेलं आहे, लक्षात घ्या. तर या ठिकाणी बघा तर 96.25 आहे. 6 नंबरमध्ये मुलगा आणि मुलगी दोन्ही सिलेक्शन केलेलं आहे, 96.25 96.25. 7 नंबरमध्ये पण मुलगा मुलगी दोन्ही आहे, 96.25 96.25. 8 नंबरमध्ये पण मुलगा मुलगी दोन्ही आहे, दोघांनाही 95 95 मार्क्स आहेत. 9 नंबरचा तालुक्यामध्ये आहे तर मुलगा मुलगी दोन्ही आहेत, एक मुलगा आहे 93.75, मुलगी आहे 95 मार्काची. 10 नंबर आणि 11 नंबरमध्ये फक्त मुली सिलेक्शन केले आहेत. 10 नंबरच्या तालुक्यामध्ये 97.5 ची मुलगी आहे आणि 11 नंबरच्या तालुक्यामध्ये 90 मार्कांची, म्हणजे काही तालुक्यामध्ये 90 गुणांची सुद्धा मुलगी लागलेली आहे. आता हे कुठले तालुके आहेत हे बघा त्या तालुक्यामध्ये, पण इथं स्पर्धक कमी म्हणून मेरिट कमी आहे, पण जागा मात्र कमी असणार आहेत. स्पर्धक कमी, जागाही कमी आणि मेरिटही कमी असणार आहे. त्याच्यामुळं तशा पद्धतीनं तुम्हाला आता हे जर मोजले आपण किती झाले तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 17, मग 17च कशा मुलींनी असतील तर या ठिकाणी 60 जागा आहेत, त्या ह्यातल्या कट ऑफ मेरिट आहे, लक्षात घ्या. ही काय प्रत्येकाला पडलेली मार्क्स नाहीत, सर्वात शेवटचा सिलेक्शन होणारा जो विद्यार्थी असेल तो एवढ्या गुणाचा असणार आहे. मग काही तालुक्यामध्ये 10-15 जागा पण असतील, काही ठिकाणी 2-3 जागा पण असतील, लक्षात घ्या. त्यामुळे जर तुम्हाला काही अडचण असेल तुमच्या जिल्ह्यांची, कसं पाहायचं, आमच्या जिल्ह्यामध्ये कसं मेरिट लागलेलं आहे, ते इंडिव्हिज्युअल तुम्ही मला फोन करू शकता. या सगळ्या या लिस्टमध्ये पूर्ण महाराष्ट्रातील असणाऱ्या सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचं CUT OFF MERIT ह्या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल तर 797268472 नंबर या नंबरवर फोन करा. आणि आपल्या मुलाला जर आता मुलगा तिसरी चौथी असेल, त्याला नवोदयची तयारी करायची असेल तरी या नंबरवर फोन करा. जवाहर नवोदय स्कॉलरशिप आणि सैनिक स्कूल परीक्षा अशा तिन्ही परीक्षांची उत्तुंग आणि चांगली तयारी करून घेतली होती. आत्ता या वर्षीचा आपल्या सातारा जिल्ह्यातला निकाल वन ऑफ the best निकाल आपल्या सातारा जिल्ह्यातला आहे. कमी विद्यार्थ्यांमध्ये चांगला निकाल देण्याची आपल्या अकॅडमीची परंपरा कायम टिकून आहे. यावर्षी तशाच पद्धतीने निकाल भेटणार आहे. जर तुमच्या मुलाचा प्रवेश करायचा असेल, ज्याला शक्य नाही त्यांनी ऑनलाईनच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला नवोदयची तयारी करता येईल. ऑफलाईन निवासी आणि ऑनलाईनच्या माध्यमातून सुद्धा आपण काय करतोय, मुलांपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय. तुमच्या विद्यार्थ्याला घर बसल्या शिकायचं असेल तर या नंबरवर कॉल करा. ज्या मुलाला माझ्यासमोर शिकायचं आहे त्याही मुलांनी, त्या पालकांनी या नंबरवर फोन करा. जर ही माहिती आवडल्यास लक्षात घ्या, असे नवनवीन बदल होत असतात, आम्ही पर्यंत पोहोचत असतो, त्यासाठी पाठपुरावा करत असतो आणि अशा प्रकारची माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. कशी माहिती बघायची हे तुम्हाला समजले असेल. काही अडचण असेल तर पुन्हा एकदा कमेंट करा, त्यावरती वेगळा व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय करवीर, जय शिवराय.